नमस्कार, VN चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 22 जुलै 2025 रोजी लोणी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त लोणीत महारक्तदान शिबिर आयोजित. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपतर्फे येत्या 22 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्र रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून आज लोणीमध्ये देखील या शिबिराचे आयोजन केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय नामदार डॉक्टर श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र दोन शिबिराचे आयोजन दिनांक 22 जुलै 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत आयोजित करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी भाजपतर्फे प्रत्येक मंडळात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी अनेकांनी तसेच भाजपच्या पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये अधिकाधिक संख्येने रक्तदान केले.